जळगाव-सोमनाथ बाजीउम्रद ब्राम्हणखेडा परिसरात बिबट्याची दहशत, ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंचाचे नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन. जालना तालुक्यातील जळगाव-सोमनाथ, बाजीउम्रद, ब्राम्हणखेडा आदी गावांच्या शिवारात बिबट्या फिरत असल्याची माहिती समोर आल्यानंतर परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चारच्या सुमारास ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच यांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं. या गावाच्या शिवारात बिबट्याच्या पायाचे ठसे दिसून आले आहेत. काही शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष बिबट्या दिसल्याचं सांगितल्याने गावकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंचांनी तातडीने ग्रामस्थांना आणि परिसरातील नागरिक, शेतकरी तसेच विद्यार्थ्यांना विशेष सावध राहण्याचं आवाहन केलं. शिवारात अनावश्यक वावर टाळावा, एकटे जाणे टाळावे, मुलांना मोठ्यांशिवाय शेतात पाठवू नये, जनावरांच्या देखरेखीत सावधगिरी बाळगावी असे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यभरातील विविध भागांमध्ये यापूर्वीच बिबट्याच्या हालचाली वाढल्याने अनेक ठिकाणी घबराट पसरली होती. अशातच आता जालना तालुक्यातील या गावांमध्ये बिबट्या असल्याचं स्पष्ट झाल्याने नागरिकांमध्ये नैसर्गिक भीती निर्माण झाली आहे. काही ग्रामस्थांनी आपल्या मोबाईल फोनवरून सोशल मीडियावर स्टेटस टाकत इतरांना सावधगिरीचा इशारा दिला असून गावोगावी सतर्कतेचा संदेश पसरवण्यात जातोय. काही शेतकऱ्यांनी संध्याकाळच्या सुमारास शेतातून परतताना बिबट्या दिसल्याची माहिती ग्रामपंचायतीला दिली. यामुळे वन विभागाला कळवण्यात आले असून त्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेण्याची तयारी दाखवली आहे. परिसरात पिंजरा लावण्याची आणि बिबट्याच्या हालचालींचा मागोवा घेण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. दरम्यान ग्रामपंचायतीने नागरिकांना रात्रीच्या वेळी घराबाहेर कमी पडावे, जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवावीत आणि कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ ग्रामपंचायत किंवा वन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. जळगाव-सोमनाथ, बाजीउम्रद आणि ब्राम्हणखेडा परिसरातील नागरिकांमध्ये सावधगिरी आणि भीतीचं वातावरण कायम असून वन विभाग पुढील काही दिवस त्या भागावर लक्ष ठेवणार असल्याची माहिती मिळाली आहे.
शेतकरी असून त्यांनी का रोजी अ, त्यांच्या शेतामध्ये अ, वाघाच्या डरकाळीसारखा आवाज तसेच अ, त्या आवाजामुळे त्यांची जनावर जनावरे घाबरली. त्यामुळे एक अंदाज आहे की या परिसरामध्ये बिबट्या आ- आढळून आलेला आहे. तरी सर्व गावातील या आसपासच्या परिसरातील सर्व गावातील नागरिकांनी अंधारात न जाणे, संध्याकाळी लवकर आपल्या घरी येणे, अम, तसेच सकाळी पहाटे अंधारात कामास न जाणे या संबंधित खबरदारी बाळगावी. एकट्याने परिसरात फिरू नये. आसपास एखादी काठी असे काही अ, अवजारे ठेवावीत. मोबाईलला सतत चार्जिंग ठेवावी व आपली व आपल्या परिसराची तसेच आपल्या जवळच्या नागरिकांची लोकांची खबरदारी अलर्ट राहून घ्यावी. जिथं जिथं माझी खिडकी तिथं गोल शिक्का मारू.
तुम्हाला बिबट्या कुठं बा दिसला?
हे आपल्या आकड्यावर आलता तो.
तिथं नाही पंचायत
हे ग्रामपंचायत मध्ये सही शिक्के
कोणाचा आकडा होता?
हे आमचं.
आपलं नाही हे.
हो का?
हा इथं इथं मारा, इथं मारा, वरून मारायचं.
तर तुम्ही डोळ्यानं बघितला का तो?
हा, तिथं आखाड्याच्या जवळपासच आलता लगे.
हा कुठं?
हो का?
ते
पानावर नाही मारायचं,
हा.
उचकाल्याच्या नंतर किती इंच
ते प्रमाणपत्र असतं ना तिथं.
बरं, कोणाला काही अटॅक वगैरे काही केला का त्याने?
नाही नाही, अटॅक नाही केला. कुत्रे होते ना तिथं चार पाच, त्याच्यामुळे अटॅक होऊ शकला नाही.
हं.
पण कुत्रे लागले होते त्याला.
हो का? तर तुम्हाला कसं कळलं की तो बिबट्याच आहे म्हणून?
हम्म. ते जनावर हे झाले ना, बुजाडे होते सगळे.
पण अचानक जनावर कशाला पण घाबरू शकतात ना.
हं, हं.
नाही नाही नाही, ते तिच्या अलगच डार्क राहते ना.
डरकाळीमुळं.
<laughs> डुकरं फोकराला ते बुजडते ते, पण हे टाईट झाले ते ना सगळे एकदम.
हम्म. हा हा.
तुम्ही ते डार्क स्वतः ऐकली समजा.
हो.
हं. तर कुत्रे किती होते, म्हणजे ते मागं लागले होते का?
किती वाजता?
साडेसहा वाजता.
अच्छा, थोडासा अंधार होता.
हा, अंधार पडला होता.